दिवाळीनिमित्त बाजारात रेडिमेड किल्ले विक्रीस. दिवाळी जवळ आली असून बाजारपेठ विविध वस्तूंनी फुलून गेले. कपडे, आकाशकंदील, पणत्या, रांगोळीसह आता रेडीमेड किल्लेसुद्धा बाजारात विक्रीस आलेत. पूर्वी शाळेला दिवाळीपूर्वी 8 दिवस सुट्टी असायची, त्यामुळं घरोघरी किल्ले तयार केले जायचे. आता सातारा शहरातही फ्लॅट संस्कृती आल्यानं आणि शाळांची सुट्टी कमी झाल्यानं रेडीमेड किल्ले घेण्यावरच भर दिला जातोय. या किल्ल्याची किंमत 120 रुपयांपासून पुढं आहे.
आपल्या सातारा शहरात मी किल्लेचा व्यवसाय करतो, कुंभारकाम करतो, लहान लहान चित्र वगैरे बनवतो. तरी आता किल्ल्याची माहिती सांगायची म्हणजे पुरातन काळात आपल्याला कसं आहे, लहान लहान मुले एक मातीचे किल्ले बनवायचे, पण हल्ली जरा कंस्ट्रक्शनचं सगळीकडं झाल्यामुळे कुठे लहान मुले मातीचे वगैरे खेळ बनवत बसत नाहीत. त्यामुळे आता रेडीमेड किल्ले आलेले आहेत आपल्या इकडे. त्यामुळे आपण किल्ले रेडीमेडच बनवतो, स्वतः मॉडेल तयार करून वगैरे विकतो.
आणि ह्या किल्ल्यांचे दर काय आहेत आता समजा?
या किल्ल्यांचे दर आता कसे आहेत, लहान किल्ला आपल्याला भेटतो 120-100 रुपयेपर्यंत, मोठे किल्ले आहेत 300 रुपयेपर्यंत. चित्र खेळणी वगैरे आहेत 10 रुपयाला आहेत खेळणी, शिवाजी महाराज साईजप्रमाणे आहेत आपले, जशी घ्यायला अशी आहेत आपल्याकडे.
खेळण्यातले प्रकार काय आहेत?
खेळण्यातले प्रकार आहेत आपल्याकडे, पाणी भरणारे आहे, काठीवाले आहेत, ओझी वाहणारे आहेत, शेतकरी, तुतारीवाले आहेत, पंखेवाले आहेत, इकडे ढालवाले आहेत, झोपलेले सैनिक, प्राण्यांमध्ये आहेत सर्व, ससे वगैरे आहेत, तुम्हाला सिंह आहेत, मेंढी आहेत, शेळ्या आहेत, बाकी पोलीस वगैरे आहेत पहारा देणारे, सर्व काही असं आहे आपल्याकडे.
आता दारादारात किल्ले तयार करण्याऐवजी विविध मंडळांकडून किल्ला स्पर्धा आयोजित करण्यात येत असून त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय.